ओम एकनाथ शिंदे नमः. ओम एकनाथ शिंदे नमः. आमच्या पुलाला निधी लवकर द्या ना, आमच्या पुलाला निधी लवकर द्या. ओम पंतप्रधान नमः. आमच्या पंतप्रधान नमः. आमच्या पुलाला लवकर निधी द्या.
जरा थांबा, जरा थांबा.
त्यांना अभिषेक करूया. ओम नरेंद्र मोदी नमः.
ओम नरेंद्र मोदी नमः.
ओम एकनाथ शिंदे नमः.
ओम एकनाथ शिंदे नमः.
आमचा पूल मंजूर करावा नमः.
आमचा पूल मंजूर करावा नमः.
ओम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नमः.
ओम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नमः.
ओम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नमः.
ओम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नमः.
ओम नरेंद्र मोदी नमः.
ओम नरेंद्र मोदी नमः.
ओम एकनाथ शिंदे नमः.
ओम एकनाथ शिंदे नमः.
तुमच्या हृदयाला पाझर फुटू देवा.
तुमच्या हृदयाला पाझर फुटू देवा.
आमचा पूल मंजूर करून द्यावा.
आमचा पूल मंजूर करून द्यावा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नमः.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नमः.
पुलाला वाढीव निधी दे नमः.
पुलाला वाढीव निधी दे नमः.
ओम ओम एकनाथ शिंदे नमः.
ओम एकनाथ शिंदे नमः.
नरेंद्र मोदी नमः.
नरेंद्र मोदी नमः.
हा 30 ते 35 वर्षाचा प्रश्न आहे. या पुलाची उंची फक्त 5 फूटच आहे आणि जर थोडं पाणी वाढलं तर या पुलावर पाणी वाहत राहतं आणि शाळेच्या मुलांचं नुकसान होत आहे, पुन्हा जाता येणाऱ्याचं नुकसान होत आहे, जाता येत नाही, कोण घसरून पडते. आणि तरी आम्हाला 7 कोटी रुपये मंजूर आहेत, तर वाढीव निधी एक अजून एक 5 ते 7 कोटी रुपये आम्हाला मिळावा, सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं, एवढी आमची सर्वांची गावकऱ्यांच्या तर्फे विनंती आहे.
आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, पूल आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कमळापूर आणि रामापूर या दोन गावांना जोडणारा जो मधीचा पूल आहे, त्या पुलाच्या बाबतीत आतापर्यंत त्याची उंची वाढवावी अशी मागणी वेळोवेळी करण्यात आलेली आहे. त्यासाठी आंदोलनं केलेली आहेत विविध प्रकारची, परंतु सरकारने याकडे एवढं गांभीर्यानं बघितलेलं नाही. हा पूल केवळ या दोन गावांना जोडणारा नाही, तर दोन तालुक्यांना जोडणारा आहे आणि त्यामुळं हा अत्यंत महत्त्वाचा असा पूल आहे.
त्या कमळापूर गावची मुलं सगळी रामापूरला हायस्कूलला जात असतात आणि त्यामुळे त्यांना त्यांची शाळा बुडते त्या काळात पाणी आल्यानंतर. थोडं जरी पाणी आलं तरी हे पूल फार धोकादायक आहे. परगावची किती माणसं मेली त्याची नोंद नाही आमच्याकडं, पण बरीचशी माणसं यातून वाहून गेलेली आहेत. त्या डेअरीत आलेली, शिकायला आलेली 10-15 मुलं एकदम वाहून चाललेली होती. आमच्या दोन गावच्या माणसांनी फार प्रयत्न करून त्या मुलांना कसं तरी बाहेर काढलं, नाही तर ते 15 मृत्यू जाग्यावर झाले असते. आमच्या गावचे तानाजी होतपागर, आमच्या गावचे रेपे, हे तर आमच्या देखत गेलेली आहेत मंडळी. आता सांगितलं त्याप्रमाणे तो जाधव नावाचा मुलगा रामापूरचा वाहून गेला. प्रकाश यादव यांचा मुलगा, लहान मुलगा, तो पाण्यातनं वाहून गेला. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. सगळ्यांच्या नोंदी ठेवलेल्या नाहीत. लोकप्रतिनिधी जर म्हणत असेल कोण मेलं नाही तर मग त्यांना काय माहिती नाही किंवा त्यांचे लोक त्यांना काय सांगत नाहीत असा त्याचा अर्थ होईल. हे अत्यंत धोकेदायक असा पूल आहे. इथून येणारी जनावरं सुद्धा वाहून जातात, मेंढरं वाहून जातात, अशी भरपूर गेलेले आहेत आमच्या देखत. म्हणजे माणसांच्या तर जीवाची काळजी करायलाच पाहिजे, पण जनावरांच्याही जीवांची काळजी करायला पाहिजे. या पुलाच्या पाण्याच्या धोकेदायक पातळीमुळे आणि धोकेदायक पुलामुळं अनेक वित्तहानी झालेली आहे, मनुष्यहानी झालेली आहे, प्राणीहानी झालेली आहे आणि अनेक लांब गावची माणसं रात्री कधी गेली ती कोणाला माहित नाहीत, असे अनामिक बरेच गेलेले आहेत. तेव्हा या पुलामुळं फार मोठं नुकसान आतापर्यंत या दोन गावालाच नव्हे सगळ्याला भागाला सगळ्या सोसावं लागलेलं आहे. या पुलासाठीची मागणी ही आमची, त्यासाठी आम्ही पाक मंत्रालयापर्यंत गेलो. 7 कोटीचा निधी मंजूर झाला तरी इथले लोक म्हणतात आणखी निधी पाहिजे. ही निधी काय गावाच्या हातात नाही, हे कोणीतरी लोकप्रतिनिधीने करावं लागतं. त्या लोकप्रतिनिधींच्या लक्षात ही जर घटना येत नसेल तर या दोन गावांचं दुर्दैव आहे असं म्हणावं लागेल आणि माणसाने कायदा हातात घेऊ नये म्हणून लोकप्रतिनिधींनी ताबडतोब याच्याकडे लक्ष द्यावं आणि या पुलाची अत्यंतिक आवश्यकता आहे याची गांभीर्यानं दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो.